आज काय भाजी केली मी, वांग्याची भाजी केली. कारण आता मी ठरवलं रोजच्या रोज कोणती भाजी बनवते ना ते भाजीचा व्हिडिओ टाकायचा, कारण तुम्ही मला लाईव्हमध्ये विचारता आणि माझ्या ध्यानात नाही राहत. आणि इथं कणसं शिजवायला टाकल्यात. हे बघा, नवीन पद्धत आहे कणसं शिजवायची, माझ्या मुलांनी सांगितलंय. एक मिनिट दीदी पकड का. हे बघा, जरा अवघड आहे काढायचं. हे बघा, तात्पुरतं टाकले, हे असं पण टाकलेत आणि आतमध्ये पण टाकलेत कणसं मी, असंच जरा स्टाईलमध्ये.
मार्ग आहे माझ्याकडे.
हो, आतलं दाखव बा.
तर आज माझा
त्याला वाफेवरचे कणसं खायचेत भयूला, म्हणून हे बघा
एकाला मी जेलमध्ये टाकलंय, नॉमिनेशनमध्ये एकाला बाहेर काढणार आहे.
असं टाकले.
गेल्या वेळेस डबल एविक्शन होणार.
आणि हे वांग्याची भाजी हलवून घेते. अजून शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. हे असं पण भाजी छान लागते बरं का, नुसतं वाफेवरची. पण मला ना थोडा रस्सा करायचा आहे, त्यासाठी मी काय केलं, ह्याच्यात ना फक्त अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदा टोमॅटो टाकले. तर आता हे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. हे बघा,
तुमच्या बरोबर मी बोलणारच.
हे बघा,
तुम्हाला मी एलिमिनेट करणार नाही.
कोथिंबीर नाहीये, कारण कोथिंबीरची गड्डी आहे ना 50 आणि 60 रुपयाला झाली, त्यामुळे मी नाही आणले कोथिंबीर, त्याऐवजी धना पावडर वापरले. आता हे शिजल्यावर पाहू शकता तुम्ही. चवीनुसार मीठ.
माझ्यासमोर तर करायची नाही.